महिला बचत गटांना शासन शून्य टक्के व्याजदरावर कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यामुळे महिलांनी अधिक सक्षम होण्याकरता व्यवसाय चांगल्या पद्धतीने करावा, जेणेकरून ग्राहक संतुष्टीवर तुमचा व्यवसाय हा यशस्वी होतो आणि त्यापासून तुम्हाला बऱ्याच प्रमाणात आर्थिक लाभ होऊ शकतो आणि तुमचं कुटुंब आणि देशही यातून सक्षम होऊ शकते, असं मत आमदार तानाजी मुटकुळे यांनी महिला बचत गटाच्या प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केलं. त्यानंतर आजचा नऊ मार्च रोजी दुसऱ्या दिवशी या प्रदर्शनीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय. दुसऱ्या दिवशी देखील ग्राहकांची गर्दी पाहायला मिळाली. महिला आर्थिक विकास महामंडळाकडून या तीन दिवसीय प्रदर्शनीला अनेक स्टॉल लावण्यात आले असताना स्टॉल चालकांनी देखील यावेळी समाधान व्यक्त केल्याचं पाहायला मिळालंय.
नमस्ते, मी पूजा अनिल कुरील. अ, मी ना ती महिला आर्थिक विकास महामंडळाकडून बचत गटाचे स्टॉल लागलेले आहेत. आम्हाला नेहमी जगताप सर आम्हाला नेहमी पाठिंबा देत राहतात आणि प्रोत्साहन देत राहतात बचत गटाचे व्यवसाय करण्यासाठी. तर आम्ही तीन दिवसापासून दिनांक आठ दिनांक आठपासून ते दिनांक दहा मार्चपर्यंत लागलेले आहेत बचत गट. तर आमचे बरेच महिलांनी काही ना काही वेगवेगळे पदार्थ प्रकारचे व्यवसाय, उद्योग आणि खाय खाद्यपदार्थ ठेवलेले आहेत आणि प्रत्येकीला चांगलंच याला हे भेटलेलं आहे आणि त्याच्यामुळं महिला जरा खुशच आहेत आणि अ, याच्यामध्ये महिलांचा बराच फायदा झालेला आहे. आणि महिला, मला वाटतं की महिला नेहमीच असं अ, याच्यामध्ये उस प्र उत्साहाने पुढे पुढाकार घ्यावे आणि आमच्या अ, जगताप अ, विलास जगताप सरांकडून आम्हाला नेहमी मार्गदर्शन चांगलेच भेटतात आणि ते आम्हाला नेहमी सहकार्य करतात.
जागतिक महिला दिनानिमित्त महिला व बालविकास विभाग अंतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्पांतर्गत बचत गटाद्वारे उत्पादित वस्तूंचं जिल्हास्तरीय विक्री प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जयाजी पाईकराव होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी डॉक्टर राजेंद्र कदम, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी राजाभाऊ मगर, जिल्हा समन्वय अधिकारी विलास जगताप उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हा समन्वय अधिकारी विलास जगताप यांनी केलं, तर सूत्रसंचालन सुनील चव्हाण यांनी केलं. या प्रदर्शनामध्ये महिला आर्थिक विकास महामंडळाकडून जय्यत तयारी करण्यात आल्यानं ग्राहकांची दुसऱ्या दिवशी देखील गर्दी पाहायला मिळाली. महिला आर्थिक विकास महामंडळाचे अधिकारी विलास जगताप, संकेत महाजन यांचं बचत गटांना मोलाचं सहकार्य लाभण्याचं देखील मत यावेळी व्यक्त केलं.
नमस्कार, मी पल्लवी अमोल पुंडगे, राहणार कळमनुरी. माझ्या गटाचे नाव आहे जिजामाता. अ, मला आहे ते अ, हिंगोली येथे अ, र महावीर भवन येथे अ, महिला आर्थिक विकास मंडळ या गटातर याच्यामध्ये मला माझ्या जिजामाता गटामधून इथे महावीर भवनामध्ये तीन दिवसाचा स्टॉल लागलेला आहे. त्यात गटामध्ये मला सहभाग होण्याचा संधी मिळाली आहे आणि मला अ, जगताप सर हां जगताप सरांचा मला खूप सपोर्ट आहे. त्यांनी मला मार्गदर्शन मार्गदर्शन दिलेलं आहे आणि माझं हळदीचं प्रोडक्ट आहे आणि नाचणीचे पोंगे आहेत, याच्यामध्ये त्यांनी मला खूप सहभाग घे दिलेला आहे.
या प्रदर्शनामध्ये जवळपास पंचेचाळीस बचत गटाद्वारे विविध प्रकारचे साहित्य विक्री विक्रीस आलंय. हे विक्री प्रदर्शन दहा मार्चपर्यंत सुरू राहणार आहे. शहरातील नागरिकांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा आणि महिलांकडून घरगुती साहित्य विकत घ्यावं, असं आवाहनही विलास जगताप यांनी केलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गजानन खिरोडकर, संकेत महाजन, संतोष ठाकूर, रे शेख रफिक, सर्व सीएमआरसी व्यवस्थापक, उपजीविका सल्लागार, लेखापाल व सर्व सहयोगींनी परिश्रम घेतलाय.